Gujarat मध्ये भाजपला अजूनही Narendra Modi पर्याय मिळाला नाहीये का? 12 वर्षाचे Modi राज संपले आणि पुढच्या 11 वर्षात 3 मुख्यमंत्री बदलले, आनंदीबेन, रुपानी आणि आता पटेल. ही उलथापालथ केवळ योगायोग की भाजपची ही राजकीय प्रयोगशाळा? मोदींच्या वडाच्या झाडाखाली दुसरा कोणालाच वाढू देत नाहीये. काय आहे Gujarat च्या सततच्या राजकीय अस्थिरतेमागे Delhi Connection? जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. Narendra Modi देशाचे पंतप्रधान होण्याआधी त्यांनी तब्बल 12 वर्षांहून अधिक काळ Gujarat मध्ये मुख्यमंत्री म्हणून काम केलं. पण 2014 मध्ये ते दिल्लीला गेल्यापासून म्हणजे अवघ्या 11 वर्षात Gujarat मध्ये 3 मुख्यमंत्री बदलले. जितक्या वर्षामध्ये मोदींनी गुजरात चालवलं तेवढ्याच काळात Gujarat मध्ये 3 चेहरे आले आणि गेले. Anandiben Patel, Vijay Rupani आणि आता Bhupendra Patel. त्यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळातही मोठी उलथापालथ झाली आहे. गेल्या काळात मुख्यमंत्री Bhupendra Patel यांना वगळता त्यांच्या मंत्रिमंडळातील सर्वच्या सर्व 16 मंत्र्यांनी राजीनामा दिला. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah म्हणतात, ही एक सामान्य प्रक्रिया आहे. पण या सततच्या उलथापालथीमुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. Gujarat मध्ये भाजपला Narendra Modi ंसाठी अजूनही पर्याय मिळाला नाहीये का? हा सिलसिला नेमका कसा सुरू झाला? याची सुरुवात झाली 2001 मध्ये. Gujarat मध्ये भूकंपानंतर मुख्यमंत्री केशुभाई पटेल यांना लोकप्रियता घट झाली. भाजपने धाडसी निर्णय घेतला आणि Narendra Modi ंना मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली. मोदींनी निवडणूक न लढवता मुख्यमंत्री पद स्वीकारलं आणि त्यानंतर त्यांनी 4 वेळा शपथ घेतली. त्यांनी एक मजबूत Gujarat Model उभं केलं. पण 2014 मध्ये Modi पंतप्रधान झाल्यावर Gujarat मध्ये धैर्य का टिकत नाही? मोदींनंतर राज्याच्या पहिला महिला मुख्यमंत्री बनल्या Anandiben Patel. त्यांच्या कार्यकाळ पाटीदार आंदोलन आणि दलित हिंसाचारामुळे राजकीय वातावरण तापले. परिणामी ऑगस्ट 2016 मध्ये त्यांना वयाचे कारण देत राजीनामा द्यावा लागला. पण माध्यमांनी याचे कारण राजकीय परिस्थिती हाताळण्यात आलेलं अपयश सांगितलं. त्यानंतर आले Vijay Rupani. त्यांच्या नेतृत्वाखाली 2017च्या निवडणुकीत भाजपला काँग्रेसकडून जोरदार टक्कर मिळाली. भाजप 115 वरून 99 जागांवर आला. त्यानंतर कोरोना काळात गैरव्यवस्थापनाचे आरोप आले. लोकांमध्ये नाराजी वाढली आणि मग सप्टेंबर 2021 मध्ये निवडणुकीच्या एक वर्षाआधी रुपानी यांनी राजीनामा दिला आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का देत Bhupendra Patel मुख्यमंत्री बनले. ज्येष्ठ पत्रकार राजीव शाह सांगतात की Bhupendra Patel जेव्हा मुख्यमंत्री बनले तेव्हा Gujarat ची जनता त्यांना व्यवस्थित ओळखतही नव्हती. Narendra Modi आणि Amit Shah असा विचार करतात की वेळोवेळी बदल करत राहिलं पाहिजे, त्यामुळे लोकांमध्ये असलेली सत्ताविरोधी लाट कमी करता येते. यालाच वरिष्ठ पत्रकार अजय उमट नो रिपीट थिअरी म्हणतात. त्यांच्या मते गुजरात ही भाजपची राजकीय प्रयोगशाळा आहे, विरोध होण्याची साशंकता बळावते.
तेव्हा भाजप कोणत्याही प्रकारचा धोका पत्करत नाही आणि चेहरा बदलतो. 2021 मध्ये मंत्रिमंडळ बदलण्याचा हाच प्रयोग होता, पण प्रश्न अजूनही तोच आहे, मोदींना पर्याय का मिळाला नाही? 2017 असो वा 2022, प्रत्येक वेळी पंतप्रधान Modi हे भाजपच्या प्रचाराचा मुख्य चेहरा होते. त्यांनी आ गुजरात मी बनावचे म्हणजे हा गुजरात मी बनवला आहे ही घोषणा देत आपले महत्त्व अधोरेखित केले. राजीव शहा यांच्या मते भाजपमध्ये मोदींशिवाय अजून कोणताही पर्याय उभा राहिलेला नाही. गुजरातचे मुख्यमंत्री स्वतंत्रपणे काम करू शकत नाही, त्यांना दिल्लीहून येणारा सल्ला स्वीकारावा लागतो. अजय उमट एका सुंदर रूपकाचा वापर करतात, ज्याप्रमाणे वडाच्या झाडाखाली मोठं झाड कधी वाढू शकत नाही, तशीच परिस्थिती गुजरातमध्ये. Modi आणि शहा यांनी भलेही गुजरात सोडलं असेल, पण गुजरातच्या राजकारणावर त्यांची पकड पूर्वी इतकीच मजबूत आहे आणि अंतिम निर्णय हे दोघेच घेतात. म्हणून गुजरातमध्ये अजूनही मोदींशिवाय दुसरा असा शक्तिशाली आणि निर्वाध चेहरा भाजपला उभा करता आलेला नाही. हेच आजवरच्या राजकीय बदलांमध्ये स्पष्ट होते. पुढील वर्षी पंचायत आणि 2027 मध्ये विधानसभा निवडणुका आहेत. भाजप हा सतत बदलाचा फॉर्म्युला गुजरातमध्ये काय परिणाम करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, गुजरातमध्ये भाजप खरोखरच मोदींशिवाय पर्याय नाही का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण विश्लेषणांसाठी bolmh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.